ए बुट्ट्या, उठ भोसडीच्या.
का बोलता बाबा?
चाल, जा बरं दुकानाकडे.
हो.
10-10 वाजेपर्यंत झोपतो.
का म्हणते गणेश भाऊ? बाबा.
एवढा वेळ का कशासाठी झाला रे तुला?
अरे, ते सायकल पंक्चर झाली होती बाबा.
नेऊन ठेव मग जरा.
आई, हा? हे घे. हा. आण ना.
आई, ओ आई.
आय.
मला भूक लागली म्हटलं.
जेव मा, भाजी केली.
कायची भाजी केली?
वांग्याची भाजी केली.
मला ते दुसरी भाजी पाहिजे.
जेवशील तर जेव बापू, नाही तर नको जेवू, जाऊन झोप.
जा. नाही जेवत.
बापू, उठ ना मा.
मी नाही जेवत.
जेवून घे मा.
नाही, मी नाही जेवत.
आपण गरीबाच्या लेकरानं काही खा लागते.
नाही.
उठ मा. आपण का मोठे लोक आहे मा.
नाही, मला नाही मला नाही भूक.
उठ. चाल.
मी नाही जेवत म्हटलं ना तुले.
चाल ना मा, जेवून घेऊ. जेवून घे मा, दोन दोन कर खाऊन घे मा, पोटामंद टाकून घे, उपाशी नाही झोपा. जेवून घे मा, जेव, जेवून घे मा, कसंही खावा.
आई.
हा.
मी बाबाची टोपी घालून येऊ का?
नाही मा, कल्ला करल.
आई, मी बातच येतो गावाकडून फिरून.
लवकर ये.
हा.
नाही तर बाबा मारल.
हो हो आई, लवकरच येतो.
हा.
माल बरं आहे. हं? कुठून आणलं बे सकाळी?
घे का खाजा.
अरे काय म्हणते गोल्या भाऊ?
काही नाही, खरा खाऊन आलो, खातं का?
नाही बा, नाही बा. बाबा चिल्लावते.
हा, घे ना, ये,
नाही, नाही. अरे नाही नाही बाबा चिल्लावते.
घे, माझ्याकडे ये, माझ्याकडे.
घे. घे घे, खाय खाय खाय.
खरा खाऊन हा, घे थोडसा खाणं बाबा.
खाय.
मले पण द्या.
काहून असं करतो?
झाले का आपले शेतीचे काम? हा.
चालू आहे ना.
चालू आहे का? काय पाणी लावलाय काय?
मग बाबाच्या नावानं काय
सोला वगैरे आपले गहू काय म्हणते?
हा?
ठीक आहे बा.
ठीक आहे ना?
हे किती रुपयाचे? 15 रुपयाचा आणला.
हो बा, बबलू.
हा.
मी तर खर्रा खाऊन घेतला आता.
तर काय झालं तर?
आणि बाबाले जर मालूम झालं तर?
आता मी टेन्शन घेईन ना, तुझी प्रॉब्लेम आहे का ते?
तर बाबाले गिबाले मालूम झालं तर मला नाही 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 नाही, आता नाही खात बुवा.
अजून खातं का हे घे. पण राहू दे ना, तर आपल्या दोघातली गोष्ट दोघात.
चल चल, येतो बबल्या भाऊ मग आता.
तर खरं खाऊन घे ना बे.
नाही नाही, आता लक्ष देतो, पण ते पप्पा पाशी गोष्ट केली नाही पाहिजे.
अरे मी सांगतो ना, मी सांगेन ना.
हो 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 नाही नाही नाही, आता नाही.
तर खरं खात नाही का थोडस? खाऊन घे ना थोडस.
नाही बुवा, नाही, नाही.
अरे खाणं बाबा, राहू दे मग.
अरे काय बदल चालला का घरी?
अरे हो हो, चाललो.
ये ना, थोडा गोष्टी माता करू वावरा शेतीच्या आपल्या म्हणलं गोष्टी झाल्या नाही.
अरे ते तिकडे घरी जात होतो, आई मला नाही का लवकर येतो.
ये ना थोडा बस ना माझ्याजवळ, ये बस.
का बस बसच करशील काका तू?
अरे भरपूर लय दिवसाची आपली इच्छा होती भेटायची.
इथं पोट्ट्याला खर्रा खायला लावला.
ये.
आई म्हणे लवकर ये म्हणे बुवा फिरून.
हो का?
बसलो होतो तिकडे.
तर इकडे कुठे गेलता तू?
इकडे कुठे नाही, इकडे गोल्या भाऊकडे गेलो होतो.
आता तुला खर्रा खाल्लाच आहे तर मी म्हणलं माझ्याजवळून आता आणि मग मोकळा वय, मग मी बी चालतो घरी.
नाही नाही बा, बाबा कल्ला करतील, एक तर खर्रा पण खरलाय.
बाबा मारून मारून पाय ना एक वेळा.
चाल भाऊ, चालतो.
हो, भेटत राहायचो असा वावरात येताना.
हो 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 हो.
हा, बोला चालायला कोण राहत नाही ना, एकट्याला भेव लागते.
नाही नाही नाही, येतो मग भाऊ, हा.
हो हो, चालते चालते.
येतो, उद्या भेटू मग.
हो हो, उद्या भेटू. चला मग मारतो मी, जेवण खावण करतो.
हो हो हो, येतो मग.
हां.
आई,
हा, एवढ्या वेळ काऊन झाला तुले?
तिकडे बसलो होतो.
गंडून काऊन राहिला तू?
काही नाही, हे बसलो होतो फक्त.
हा, काऊन रे, कुठं गेलता तू?
कुठंच नाही, तिकडे बसलो होतो.
गंडून काऊन राहिला?
मी कायले म्हणून लो काही बोलता.
नाही तर का गंडून राहिला ना?
नाही नाही नाही,
हा, येऊ दे बाबाले, सांगतो ते नाव कांडा लावतो तुले.
बाबापाशी बाबापाशी नको सांगू आई काय.
नाही सांगतो, येऊ दे तुले, कांडाच लावतो.
नाही.
पाणी आणतो बरं.
पोट्ट कालपासून दारू पिऊन आहे,
कुठं आहे ते पोट्ट?
हे घरात आहे झोपलं.
थांब बरं.
ए पोट्ट्या, ए बापू.
काय म्हणता बाबा?
कोणा शिकवलं तुला दारू प्यायचं?
मी कायले दारू पेलो जी?
हा?
मी कायले दारू पेलो?
चल निघ घराच्या बाहेर. तू सुधरत नाही कोणा संगती गुणानं वाया गेला तू.
मी कायले दारू पेलो?
नाही, निघ आता घराच्या बाहेर. तूच भाऊ सडक्या. चाल बाहेर घराच्या बाहेर.
अहो, मी कायले दारू पेलो?
चाल निघ लवकर आता. चाल, चप्पल घे. चाल उचल.
अहो, नाही पेलो का हो बाबा दारू?
चाल होय घराच्या बाहेर. चाल निघ. चाल लवकर बाहेर. चाल.
मी कायले पेलो हो बाबा दारू? काही बोलता.
चाल निघ.
अहो, याच्या पुढे नाही पिलो हो बाबा.
काही नाही. ते पाहिजेच नाही. चल.
मग मी आजच्या बाद घरात येणार नाही.
नाही पाहिजे.
काय म्हणते सागर भाऊ?
अरे बादल, कसा काय आला तू आज?
का बुवा, घरातून हाकललं.
काहून रे, काय झालं?
तुले काल म्हटलं होतं ना, शिवा पण दिल्या ना हाकललं पण.
कोण हाकललं?
पप्पानं.
काम कर तू आता.
हा, बोल ना.
माझ्या वडकीचा एक आहे.
हा.
तो आपला पंजाबी होय.
हो का?
हो. तर जाऊन पाहते का तू, का मी जाऊ?
चल ना, दोघं पण जाऊ ना.
दोघंही जाऊ का?
हो, चला.
दुकानवर असन तर ठीक आहे बा, तो ब्लॅकमध्ये विकते तो.
हो, हो. हो, हो.
हं, तर ठीक आहे, जाऊन पाहू मग दोघंही.
हा, चल. हो, काय करतो, उपाय नाही ना. हा कोणता रस्ता आहे हो सागर भाऊ?
ब्लॅकमध्ये प्यायचे आहे तर जावंच लागन जंगलात जंगलात.
हो.
कसं करतो आता?
हो. जाऊया मग, अंदरचं वातावरण
हो, आलं ना दुकान आता, आहे का नाही घरी पाहा लागन.
काय पाहिजे भाऊ?
काम होतं थोडं, ब्लॅकमध्ये पाहिजे होते आपल्याला.
हो, आहे ना.
आहे का?
हो.
तर कितीले भेटन?
100ले.
100ची एक का जी?
हो.
लय महाग झाली ना जी ते.
100ले आहे जी.
थांबा बा, आता पैशाचा बजेट पाहू द्या. तुम्ही ठेवान का काही?
नाही, उधार नाही देत आम्ही.
उधारी नाही देत का? पैसे पाहू द्या बा. त्याचा बजेट पाहा लागन ना. अरे बाद्या, ये बरं थोडा वर.
कोण, काय झालं?
हे माझ्याजवळ म्हणलं 50च रुपये आहे, तर 50 आहे का त्याजवळ?
हो, हे घे ना, घेऊन गेला.
ये ना वर.
50 आहे माझ्या इकडे.
100चा म्हणते बा.
आता हे घे ना, 50 तू, 50 मी.
हा, ठीक आहे, घेऊन घेतो. काय बे बाद्या?
बोल ना.
तुला माहित नाही हे पार्टी कायच्याबद्दल होय तर?
कायच्या बद्दल होय?
अबे, माझा वाढदिवस आहे.
अरे, तुझा वाढदिवस आहे का?
हो, म्हणून तर तुले आता.
बापरे, हॅपी बर्थडे भाऊ.
Thank you, thank you, thank you.
हो हो.
अरे मी ना ते काय म्हणते ते दुकानदाराला मी ना बोलवलंच नाही. काय नाव आहे त्याचं?
त्याचं काहीतरीच आहे वाटते, त्याचं काहीतरी शिकाराम का काहीतरी आहे वाटते.
शिकाराम भाऊ.
ओ शिकाराम भाऊ.
आलो ना भाऊ.
बसा ना बुवा, तुम्हाला सांगितलं होतं पण तुम्ही आलेच नाही, भल्ले लेट झाले तुम्ही तर.
अरे काऊन बुवा? भाऊ तुमचा लय धन्यवाद आहे भाऊ,
हो, आलो ना. हो.
हो, तुमच्यामुळे आम्हाला हे
तुमच्यामुळे आम्हाला हे मिळालं.
हो भाऊ.
दारू मिळाली बुवा.
हो, तुम्ही निघून गेले तिथून तर भाऊ आलता.
जाऊ दे ना.
अरे हो का रे भाऊ?
हो.
जाऊ द्या मग, आता करा पार्टी चालू, लवकरात लवकर निपटून टाकून चाललो जाऊ
हो. हो.
अरे गिलास वगैरे नाही आणले का रे?
आपल्या घरी. नाही आणला आता काय, घाई घाईत विसरून गेलो. पण चला
या बा.
जाऊ दे.
ना, असंच मारा. पाणी टाकलं मी मायाच्यात, तुम्ही पहा आपल्या दोघाचं.
हो का?
हो.
गेले भाऊ, घ्या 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 रे शिकाराम भाऊ.
नाही भाऊ, तुम्ही घ्या भाऊ पहिले.
तुम तुम हो, हम हम हैं, न तुम कम हो न हम कम हैं जानी.
अरे भाऊ आला, अरे भाऊ आला. पया.
हे टोपी उचल.
साहेब
10 रुपयेवाले येता तुम्ही इकडे.
माफी माफी मागतो हो साहेब, आम्हाला घरचं नाव नको सांगजाव साहेब.
हा तुरे
आमच्या घरचे आम्हाला हाकलून देईल ना साहेब.
हा
तुम्हाला पाया जोडतो लागून तर मारा नका.
चला रे, उठा उठा,
नाही हो दादा साहेब, माफ करा हो.
उठ रे उठ रे उठ रे उठ रे.
अहो दादा, पहिलेच घरून हाकलला
राहू द्या ना हो साहेब,
इकडे येता दारू पिता.
आहे हो.
हा चाल ना इकडे.
साहेब राहू द्या ना हो साहेब, साहेब राहू द्या साहेब, आमच्या
चला चला
अहो दादा माफ करा हो, पहिलेच घरून हाकलला आहे हो दादा.
घरचे आम्हाला हाकलून द्या ना साहेब.
चला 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 चला.
साहेब राहू द्या साहेब, माफ करा एवढी गलती साहेब आमच्यानं झाली चुकी.
चालले दारू पिऊन इथं.
अरे माझा बर्थडे होता जी म्हणून पार्टी केली आम्ही.
हा कायचा बर्थडे होता तू यावाला?
आता दोस्ता मित्राला द्या म्हणलं वावरात येऊन हे पेर.
हे असं का?
आता चना बिना खाल्ला नाही म्हणते ते ना, तर दिला मी ना पार्टी इथं.
हा हे वावरामध्ये येतात तुम्ही, ह्या अशा शिवारामध्ये कम जास्त झालं म्हणजे
राहू द्या हो साहेब, तुम्ही पण घेऊन घ्या थोडासा चना माझ्या वावरातला, घेऊन घ्या हो साहेब, माफ करा आम्हाला,
का? कायचं चंदा घेऊन घ्या. हे असं शिवारामध्ये येतात, कम जास्त झालं म्हणजे हे का हे हे दिसले का?
माफ करा हो साहेब, थोडीशी गलती झाली साहेब.
हो दादा, मी वजन देतो हो, आजपासून दारू ना पिन हो दादा, माफ करा हो दादा.
खरंच का?
हो, घरी नाव नका सांगू हो दादा.
मी पण तुम्हाला सांगतो साहेब, मी पण दारू सोडली आणि याला पण पाजणार नाही मी, कसम खाते मी.
हो का? चाल तू चाल, तुझ्या बाबाजवळ सांगतो मी.
अरे राहू द्या ना हो दादा.
चाल चाल
पण आजचे दिवस माफ करा हो साहेब, लय मारलं हो तुम्ही, एवढा मार कधीच नाही खाल्ला, माझ्या वडिलाच्या हातचं पण नाही खाल्ला हो मी.
चाल. आता चला चला निघा बरं तुम्ही. चला चला.
आहे आलो मी.
आला का तू?
हो आई, आजच्या बाद तुमची शपथ, आजपासून मी वाईट मुलाची संगत नाही करेन बाबा. हो, आणि शाळेत पण जात जाईन दररोज.